काढायला लागते अहो. आहे का नाही?
अं,
सगळ्यामध्ये सगळा फोटो आलाय ये
अहो यूट्यूब फॅमिलीला काहीतरी बोल की.
यूट्यूब फॅमिलीला वे. आज गौरी विसर्जन आहे बघा. आम्ही घरचं सगळं आवरून गौरी विसर्जन करून आता आली या मळ्यात. म्हणजे मळ्यात आले म्हणजे गावात न्यायला आली या, पण मी बागावर पाणी चालू केलं आहे, लिप लिक्विड सोडले म्हणून बघत होती. तर बघत बघत दिसले आपलं फुटवा, म्हणलं जरा बघाव काढून. कळी बी आहे जरा, नरकळी जास्त दिसते, मागणं येईल माझी कळी. तर बाया लावायला लागते त्या घरच्या घरी होते बघावं आपलं म्हणलं. काय मधला मधला वडायचं त्याला, काही पूर्ण काढायचा नाही, त्यामुळं त्यामुळं काढूया आता आपणच घरच्या घरी.
हम्म. नुसतं फांद्यावरचा काढायचा आहे. ही आतला दिसते ना मधला, ती वरचा नाही काढायचा. हां आतला हां.
ही काढायचं शॉर्ट काढायचं नुसतं.
हां उद्यापासून काढायला लागते, नाही पाऊस पडल्यानंतर तर काढायला लागते.
हां हां ट्रॅप लावायला लागते तावा आणून का लावलं?
हा
लावले तर ट्रॅप माशीचं, लाल माशीचं हे लावलंय ना.
ही कळीला होल पडतंय का?
त्याच्या पहिलाच आहे का
नाही, गुळ्यात नवीन टाकली ती जुनच आहे डबड.
ट्रॅप? जुनंच आहे.
हम्म.
त्या बागेतलं आणलं का? ह्याच बागेतलं.
हा. हम्म.
आता माशीचं जरा हे अशी काढायला लागते ते मधले.
आतल्या ना.
हां शॉर्ट नुसतं त्याच्यावर जोर जाईल परत मग.
हम्म. मग काय तर. अगं मी आई किती वाजले?
काय पेंग यायला लागलाय
अगं मी जेवलं नाही, काय आणले काय खायला?
होय अहो, माझ्या लक्षातच नाही द्यायचं.
काय आणले खायला?
ते दोरं घे येताना बायकांनी दोरं घे बोलवलं, मग ती गौरी विसर्जन करायला
हां हां होय.
दिलं तर ते हो का तुम्हाला. मग मी काय खाल्लं नाही, मला जेवली त्यामुळे मी काय खाल्लं नाही, मी घरचं लय खाल्लंय. तर खावा तुम्ही धरा, तुमचा औषधाचा हात आहे, हाय का नाही? मी चारते, थांबा तुम्हाला. नको का?
हम्म.
मग जावा हात धुवा आणि मग देते खायला, तोपर्यंत देत नाही मग. लाडू आता खाल्ला त्याने, त्याला लय आहो बारके झाड आहे त्यामुळं पण असतं लय मध्ये आहे बाई, लक्ष द्यायला लागतंय सारखं ह्याला.
हम्म.
आज गौरी जायची खरं मग नाही मला.
आ
दोन तीन दिवस सजावट करून परत ना त्यांच्या मोरचं खायला करून खाऊ. आज वेळ जायचं त्यांच्या त्यांच्या गावाला.
होय.
हम्म किती काढावंच लागतंय अहो, एक अन दोन अन झाड काढून काय उपयोग नाही, ओळीनच काढावं लागतंय.
वळीनच काय लागतंय का?
लय आले त्या.
खाताय काय ठेवू आपलं पदरात, मला हातात घेऊन कटाळा आला. हात अजून डाळिंबाचा जरा आकारा.
ठीक आहे.
तुम्ही जेवला नाही, एक वाजल्या, तिथंच बस थांबलाय, घरी येतं का नाही? म्हणलं मी आता या चला, मग या चला, तुम्ही काय यायचं दिसेना म्हणून मी आले.
बघा अशी कळी आली आमच्या बागाला, आहे का नाही?
अजून इथे चालू आहे यायला. ते आपली पहिल्यांदा कळी आली ती उमाडली, बाकीची अजून यायला लागली मागणं. इथे कळी चालू आहे यायला.
फोट्या वळीनेच काढायला लागते त्या. हे एवढ्या काटाडा तिकडे बाहेर उचलून फेका लागते त्या ठिकाणावर.
तवाच फेकले नाही ते, तसं राहिलं का तसंच राहतं, म्हणून जवळची तेव्हा कामं करायची असतील.
होय.
तुम्ही ते बागचं क गवत कट करताना तर म्हणतं का नाही टाक म्हणून, त्याला जे आता साईडनं गवत आलं सगळं. चला त्या तिकडं बसू ये जरा. मळ्यातनं बघा वैरण काढून आणली, आता शेरडाला टाकते. आता बघ गवत
काय बोलले ऐकायला नाही?
मळ्यातनं वैरण काढून घेऊन आली.
हां.
तर गवत शेरड खात नाही ती ह्या बीचची,
वैरण कशाला कोंबड्याला आणली का?
शेरडांना शेरड खात नाही ती ह्या बीच गवत लय, म्हणून ज्वारीची ताटं काढून आणली थोडीशी, ती गवत काढलंय, ती म्हशीला टाकली सगळं.
म्हणत का? होय
मग तर गाणं करते ती गवता खाते ती इथं. तर टाकलं चार तीन वाजता सोडायची परत ना, थोडंसं मोकळी सोडली म्हणजे खाते ती ना.
होय. हां.
पोरी कुठे गेल्या तुला?
अगं जेवताना तर मोबाईल ठेवायचा असतो अगं.
हा
हां, जेवताना तर नीट व्यवस्थित जेवायचं, मन लावून.
म्हणजे अहो तुम्ही ज्यावेळेस मी मोबाईल घेते त्यावेळेस मला कसं हे करता हो?
हां, मोबाईल जर विसरून जेवताना तर त्याला बी थोडं जेवाय घालायचं की.
हम्म मी निवांत जेवते, कधी मी गडबड जेवताना करत नाही, निवांत जेवते.
हां.
पण ती जरा मोबाईल आजकाल लय काय काय यायला लागलंय म्हणलं बघावं.
होय.
हा बघ बघाय गेली, एक बघाय गेली ती सगळंच बघत बसती. जेवण तोंड चालूच आहे ना माझं.
हात चालूच आहे.
हम्म जेवायचं कसं राहतं तेव्हा तेवढाच वेळ असतो आपल्याला निवांत जेवण्यासाठीच वेळ तेवढाच मिळतो. निवांत म्हणलं तर तेवढाच वेळ असतो, नाही सारखं चालूच असतं काम माझं.
<laughs> या मित्रांनो, बघा कोण कोण जेवायला. आमची जेवायची टायमिंग झाली, एक वाजलेल्या.
होय अहो, मी बोलवलं नाही, मी बोलवलंच नाही जेवायला.
अं?
या जेवायला सगळी. अं, ह्याची मटकीची भाजी केली या, मटकीची डाळीची आमटी केली आणि चपाती. माळवं काय आणलं नाही ह्यांनी, मटकीची भा डाळीचीच भाजी केली. मग मळ्यात हाय माळवं, पण आणायला गेली नाही. गौराई असल्यामुळं सारखं काम हात चालूच होतं, जायला वेळच भेटला ना. तर आता मी जेवते, आपण पुढच्या व्हिडिओमध्ये व्हिडिओमध्ये भेटू. तोपर्यंत नमस्कार. आणि आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा.